नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. सातवाहन आणि वाकाटक ह्या दोन हजार वर्षापूर्वीच्या काळात आजच्या वणी शहराचे प्राचीन मूळ गाव हे निरगुडा नावाचे गाव होते. याच गावावरून नदीला निरगुडा नाव हे पडले. परंतु पुढे हे आदिवासी गाव विकसित होऊन वणी झाले आहे. परंतु हे गाव कुठे होते हे सापडले नव्हते. दोन हजार पंचवीसमध्ये वणीचा इतिहास लिहिण्यासाठी प्राध्यापक सुरेश चोपणे यांनी तालुक्याचे संशोधन हाती घेतल्याने निरगुडा हे गाव वणीजवळ दक्षिणेला आढळले, अशी माहिती संशोधक सुरेश चोपणे यांनी दिली. प्राध्यापक प्राध्यापक सुरेश चोपणे हे त्यांच्या वणीच्या इतिहासावरील पुस्तकासाठी मागील वर्षापासून परिसरात संरक्षण आणि संशोधन करीत आहे. अलीकडे मे महिन्यात त्यांना दक्षिणेला नदीच्या किनारी निरगुडा हे गाव सापडले. नीर म्हणजे पाणी आणि गुडा म्हणजे गाव. याच निरगुडा गावावरून नदीला निरगुडा नाव हे पडले. गाव खूप प्राचीन असल्याने येथे सध्या लेखी पुरावे आढळले नाही. तसेच आज येथे खडबडा मोहल्ला व रंगनाथ नगर वस्ती झाल्यामुळे येथील सर्व पुरावे नष्ट झाले असून केवळ प्राचीन मंदिरे तेवढी शिल्लक राहिली आहे. येथे आजही आदिवासींचे देव भिवसन, मातामाय चार देवळे आढळली असून एक हजार वर्षापूर्वीची शिव आणि हनुमान मंदिरे आढळली आहे. निरगुडा नदीच्या पलीकडे पूर्व तीरावर सुद्धा आदिवासींचे दोन मंदिरे आणि एक शिवमंदिर आढळले. याचाच अर्थ नदीच्या दोन्ही तीरावर निरगुडा हे गाव वसले होते. लालगुडा या गावात सुद्धा भिवसन आणि मातेचे मंदिर तसेच शिव आणि गणेशाची मंदिरे आढळली आहे. यावरून लालगुडा आणि निरगुडा हे दोन्ही गाव प्राचीन काळी आदिवासींचे गावे होती. या ठिकाणी प्राध्यापक सुरेश चोपणे यांना आदिवासी देवता आढळल्या. पुढे याच गावात हिंदू लोक राहायला आले आणि त्यांनी मंदिरे बांधली. हीच वस्ती पुढे वाकाटक आणि यादव राज्यांच्या काळात वाढली आणि ती रंगनाथ स्वामी मंदिरापर्यंत वाढली. आज जिथे वणी आहे तिथे पूर्वी खुरटे जंगल होते. ब्रिटिशांनी वणीची आखणी करून शहर वसविले. प्राचीन वणीची वाढ दक्षिणेकडून उत्तरेकडे वाढली. वणी नाव कसे पडले? जे मूळ गाव हे निरगुडा गावात आहे. जेव्हा या परिसरात हिंदू राज्यांच्या काळात व्यापार केंद्र झाले तेव्हा येथे कापड आणि किराणा दुकाने मोठ्या प्रमाणात सुरू झाली. तेव्हा सभोवतालच्या गावातून लोक येथे किराणा सामान घ्यायला येत असे. किराणा दुकानदारांना वाणी असे म्हटल्या जात असे. याच वाणी शब्दावरून मोठ्या वस्तीला वाण्यांची वस्ती असे म्हणत असे. याच वाणी शब्दाचा अपभ्रम होऊन वणी हे नाव पडले. मुस्लिम लोक वन वुन असे संबोधित होते. ब्रिटिश राज्यात इंग्रजांनी मुस्लिम लोकांच्या उच्चारावरून कागदोपत्री वून हे नाव लिहायला सुरुवात केली, परंतु येथील रहिवाशांनी वणी हे नाव बदलले नाही. एकूणच सर्व अभ्यासाअंती लक्षात येते की पूर्वीचे निरगुडा हेच वाणीचे मूळ गाव असून नदीला याच गावावरून निरगुडा नाव पडले, अशी माहिती प्राध्यापक चोपणे यांनी दिली.
वणीच्या अगदी लगत दक्षिणेला निरगुडा नावाचं एक गाव, जे गाव यापूर्वी हरवलेलं होतं, ते गाव आता सापडलेलं आहे. इथला जे इथली जी नदी आहे तिला निरगुडा नाव आहे, परंतु निरगुडा हे नदीचं नाव नसतं, तर नीर म्हणजे पाणी आणि गुडा म्हणजे गाव, अशा प्रकारचं हे निरगुडा नावाचं गाव इथे होतं, पण ते आज राहिलेलं नाही आहे. याच वणीच्या जवळ लालगुडा नावाचं पुन्हा एक गाव आहे. हे लालगुडा नावाचं गाव पण आदिवासी आहे आणि हे जे निरगुडा नदीचं जे नाव आहे ते पण आदिवासी एका गावाचं नाव होतं, परंतु निरगुडा नदीचं गाव नाव राहिलं, परंतु ते गाव राहिलं नव्हतं. मी वणीचा इतिहास हे पुस्तक लिहित आहे, तर त्यानिमित्त संशोधनं वेगवेगळे नवीन नवीन संशोधन मी करत आहे आणि म्हणून मी वणीचा इतिहास, वणीचं नाव कसं आलं आणि निरगुडा हे नाव कसं आलं याच्या शोधामध्ये मागच्या वर्षापासून होतो. आणि या वर्षी दोन हजार पंचवीसमध्ये मला आत्ता अलीकडेच मेमध्ये हे गाव सापडलं. अपेक्षित असं होतं की नदीच्या जवळ हे गाव असलं पाहिजे आणि नदीच्या दोन्ही बाजूला असलं पाहिजे, मधातून नदी असली पाहिजे आणि म्हणून याला नीर असा शब्द दिला जातो, कारण पाण्याचं गाव. आणि म्हणून मी हे असं अगदी तसंच स्थळ मी तिथे शोधायसाठी गेलो आणि अगदी तिथे जवळजवळ दोन ते अडीच हजार वर्षापूर्वी जे आदिवासी तिथे राहत होते त्यांनी वसवलेलं ते छोटंसं गाव तिथं आढळलं. नदीच्या दुसऱ्या बाजूला पण तिथे एक मंदिर आढळलं, आदिवासींचं मंदिर आढळलं आणि शिवमंदिर आढळलं. तर जवळजवळ दोन्ही गावात आणि ह्या लालगुडा नावाच्या तिसऱ्या गावामध्ये पण इथे आदिवासींची दोन अडीच हजार वर्षापूर्वींची जी भिवसन ज्याला म्हणतो माता, त्यांची मंदिरं आढळले. त्यासोबत नंतरच्या काळामध्ये म्हणजे इसवी सन अकराव्या बाराव्या शतकामध्ये ते हिंदू राजे पण आले, मग त्यांनी पण तिथे वस्ती केली. तर त्यांचे पण शिवलिंग, शिवमंदिर, शिवलिंग, गणपतीचं मंदिर, हनुमानाचे मंदिर इथे चार ते पाच मंदिर आढळले आहे. परंतु दुर्दैवाने या भागामध्ये आता झोपडपट्टी आणि वस्ती झालेली आहे, त्यामुळं इतर जे काही पुरावे, तिथले जुने घरं, तिथले मडके जे काही आढळणार होते ते आता एकही आढळणार नाही, कारण सर्व गेल्या दहा वर्षापासून इथे लोक वस्ती करत आहेत आणि संपूर्ण जे डॉक्युमेंट्स ज्याला म्हणतो जे आपल्याला मिळायला पाहिजे ते नाही आहे. परंतु भौगोलिक, ऐतिहासिक आणि तिथे असलेले जे आज असलेली जी जुनी मंदिरं आहेत त्या आधारे हे जे गाव आहे हेच गाव हे निरगुडा नावाचं हे गाव होतं आणि त्याच्या नावावरतीच निरगुडा नदीचं नाव पडलं. पुढे इथेच लोक वस्ती करत राहायला लागले आणि इथे मोठा व्यापार केंद्र झालं आणि व्यापार केंद्रामध्ये वाणी जे लोक इथं आले, वाणी म्हणजे जे किराणा दुकानाचे व्यापारी असतात त्याला वाणी म्हणतात, तर त्यांचं मोठं म्हणजे एक छोटी वस्ती तिथं झाली आणि वाण्यांची वस्ती म्हणून हे प्रसिद्ध झालं, वाण्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध झालं आणि म्हणून लोकांनी त्याला वाणी वाणी असं करत वणी हे नाव तिथून आलेलं आहे.
मुस्लिम जे राजे होते त्यांनी त्याला उन किंवा वन असं म्हणायचे. इंग्रजांनी पण तेच नाव त्यांच्या इतिहासामध्ये नोंद केलं, उन, डब्ल्यू I N उन नाव, परंतु त्याचा काही याच्याशी काही संबंध नव्हता. म्हणून अशा प्रकारे वणी गावाचं जे मूळ गाव आहे, जे हरवलेलं होतं, ते गाव निरगुडा हे आता मला या मागच्या आठवड्यामध्ये इथे सापडलेलं आहे.